मुलांनो, निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच दोन हजार चोवीस पंचवीस अशा पद्धतीची आपल्याला प्रत्येक शाळेमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये निपुण भारत अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्याची पेटी मिळाली आहे. त्या पेटीमध्ये ते आपण विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य मागील व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेले आहे. यानंतर आज आपण याच पेटीमधलं एक साहित्य पाहणार आहोत. त्या साहित्याचं नाव आहे बेरीज कहाणी. काय नाव आहे? चला तर मग. तर अशा पद्धतीची हे पट्टी या ठिकाणी दिसत आहे. या बेरीज कहाणी या ठिकाणी एक बॉक्स आहे. या बॉक्समध्ये एक संख्या असते. तर कशा पद्धतीने हे पेटी साहित्य काम करतं आणि मुलांना मजेशीर वाटतं, हे अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी दाखवलेलं आहे. चला वेदांत, या पट्टीला थोडं ओढा. कुठली पण संख्या घ्यायची आहे तुम्हाला जे वाटेल ते. या ठिकाणी मी संख्या घेतली. कोणती संख्या आहे? सोळा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पंधरा आणि एक चौदा आणि दोन सोळा, तेरा आणि तीन सोळा, बारा आणि चार पाहू शकता या ठिकाणी अकरा आणि पाच सोळा, दहा आणि सहा सोळा, नऊ आणि सात सोळा, आठ आणि आठ सोळा, सात आणि नऊ सोळा.
सोळा, सोळा.
बघा सहा आणि दहा सोळा, पाच आणि अकरा सोळा, चार आणि बारा सोळा, तीन आणि तेरा सोळा आणि दोन आणि चौदा सोळा आणि एक आणि पंधरा सोळा. म्हणजे हे अशा पद्धतीने स्लाइड करायचे आहे. आता या ठिकाणी बघा, मी या ठिकाणी स्लाइड करतो, ढकलतो. या ठिकाणी अठरा आणि परत तुम्ही खालच्या बाजूला पूर्ण त्या पट्टीचं निरीक्षण करा. सतरा आणि अठरा, सोळा आणि दोन अठरा, पंधरा आणि तीन अठरा, चौदा आणि चार अठरा, तेरा आणि पाच अठरा, अशा पद्धतीने शेवटपर्यंत व्यवस्थित तुम्ही पाहिलात तर सुंदर असं हे शैक्षणिक साहित्य त्या निपुण भारत अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्य पेटीमध्ये आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विविध प्रकारची संख्या मुलांना देऊन बाहेर ठिकाणी चौदा संख्या घेतली तर तेरा आणि चौदा, बारा आणि दोन चौदा, अकरा आणि तीन चौदा, दहा आणि चार चौदा. तर हे तुम्ही अशा पद्धतीने त्याचं निरीक्षण करून मुलांना हे हाताळायला द्यायचं आहे आणि मग मुलं खूप आनंदाने ह्या सर्व गोष्टी बघा. या ठिकाणी दहा संख्या घेतली, नऊ आणि दहा, आठ दोन दहा, सात तीन दहा, सहा चार दहा, पाच पाच दहा, सहा चार दहा. तर सुंदर असं एक पर्यंत जरी गेलो आपण तर या ठिकाणी पाहू शकता चार तीन दोन आणि एक, दोनची बेरीज शेवट आणि एक आणि एक दोन. बघा या ठिकाणी. तुमच्या लक्षात येईल. या बॉक्समध्ये जी संख्या येईल त्याची ती बेरीज त्या ठिकाणी होत राहते. या ठिकाणी पंधरा ही संख्या घेतली, चौदा आणि पंधरा, तेरा दोन पंधरा, बारा आणि तीन पंधरा, अकरा आणि चार पंधरा, हे तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल. पहा या ठिकाणी बारा संख्या घेतली, अकरा आणि एक दहा दोन नऊ तीन आठ आणि चार सात आणि पाच सहा आणि सहा पाच आणि सात आठ आणि चार. अशा पद्धतीने सुंदर असं हे शैक्षणिक साहित्य आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा तुम्ही सराव करायचा आहे, वापर करा. धन्यवाद.